नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील औष्णिक विद्युत प्रकल्प ट्रिकद्वारे हा घटक पाहणार आहोत. हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तर याच्या आधी आम्ही महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र आणि औष्णिक विद्युत केंद्र हा घटक जो आहे तो यूट्यूब चॅनलला बनवलेला आहे. तर तुम्ही तो यूट्यूब चॅनलला जाऊन आमच्या पाहू शकता. चॅनलचं नाव आहे Shree Bhairavnath Career Academy. या चॅनलवर जाऊन तुम्ही बरेच व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, सर्व व्हिडिओ लॉंग व्हिडिओ आहेत. ठीक आहे, आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भारतातील औष्णिक विद्युत प्रकल्प ट्रिकद्वारे पूर्ण दिलेले आहेत. आता पहिल्यांदा महाराष्ट्राचं दिले आपण. आता मला मला म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक साठी एक लहरे, खापरखेडा, खापर आणि पा या ठिकाणी लक्षात ठेवायचा. पा साठी पारस, खापरखेडा, एक लहरे हे महाराष्ट्रामध्ये औष्णिक विद्युत केंद्र आहेत, लक्षात घ्या. म साठी महाराष्ट्रामध्ये, म साठी महाराष्ट्रामध्ये एक लहरे, खापरखेडा आणि पारस एवढेच या ठिकाणी दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये जास्त आहेत ते आमच्या युट्यूब चॅनलला आम्ही स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जलविद्युत आणि औष्णिक विद्युत देखील पाहायला मिळतील. ठीक आहे, इथं लक्षात घ्या, एक लहरे, खापरखेडा आणि पारस. आता हे पहिले झाले ट्रिकचं. दुसरी ट्रिक बीबी कहावत आले. ट्रिकचं कसं आहे, बीबी कहावत आले. आता बी साठी बिहार, बिहार राज्यामध्ये बैरोनी, बिहार राज्यामध्ये बैरोनी, कहालगाव, बिहार राज्यामध्ये बैरोनी, बी साठी बिहार, इथं दुसऱ्या बी साठी बैरोनी, कहालगाव. आता ओ साठी ओरिसा आणि तालचेर. ओरिसा राज्यामध्ये कोणता आहे औष्णिक तालचेर नावाचा. आता तिसरी ट्रिक बघूया. तिसरी ट्रिक वाक्यामध्ये दिलेली आहे ती पाहूया. आता आवी तेरा ताना उरी लगा, आवी तेरा ताना, आवी तेरा ताना उरी लगा. लगा हा शब्द आपल्याला ड्रॉप करायचा. आवी म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा, लक्षात घ्या, आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा. तेलंगणामध्ये रामागुंडम. आता तेलंगणामध्ये रामागुंडम आणि कोथागुंडम असे दोन औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. आता तासाठी तामिळनाडूमध्ये, नासाठी नेवेली, तामिळनाडूमध्ये नेवेली, लक्षात घ्या. उ म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये रिहांद, उत्तर प्रदेशमध्ये रिहांद औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. चला, ही ट्रिक पूर्ण झाली. आता पुढची बघूया, बघ दूरचा फरक. ट्रिक कशी आहे, बघ दूरचा फरक. आता या ट्रिक एकदम मस्तपैकी आहेत, तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. ठीक आहे, आता बघ दूर दूरचा फरक. तर बघ म्हणजे ब साठी काय या ठिकाणी बंगाल लक्षात ठेवायचं, म्हणजे पश्चिम बंगाल. ब साठी पश्चिम बंगाल किंवा बंगाल लक्षात राहा. दू म्हणजे दुर्गापूर आणि फराक्का, फ साठी फराक्का, एवढे लक्षात ठेवायचं. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूर आणि फराक्का हे औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. ठीक आहे, आता पाच नंबरची ट्रिक पाहूया. अंकल उड धू उकारडा गुजरातचा. काय ट्रिक आहे? अंकल उड धू उकारडा गुजरातचा. ठीक आहे, आता अंकल म्हणजे अंकलेश्वर, अंकलेश्वर ऊ साठी उत्तरान, धू साठी धुवरान, धुवारान, आणि उकाई म्हणजे ऊ साठी उकाई. आणि गुजरात राज्य, गुजरातचं म्हणजे गुजरात राज्यामध्ये आहेत हे औष्णिक विद्युत प्रकल्प. कुठले आहेत? अंकलेश्वर, उत्तरान, धुवारान आणि उकाई हे चार औष्णिक विद्युत प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहेत. आता सहा नंबरची ट्रिक पाहूया. झाशीमध्ये अमर छत कोसळले. झाशीमध्ये अमर छत कोसळले. सहा नंबरची ट्रिक काय? झाशीमध्ये अमर छत कोसळले. झासाठी झारखंड, सी साठी सिंद्री, मध्ये म्हणजे मध्य प्रदेशमध्ये काय आहे? अमरकंटक. मग अमरकंटक आहे मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक औष्णिक विद्युत प्रकल्प. छत म्हणजे छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये कोणता आहे? कोरबा. को साठी कोरबा. छत्तीसगडमध्ये कोरबा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे, आता परत एकदा मी सांगतो, लक्षात घ्या, नीट लक्ष देऊन बघा. महाराष्ट्रामध्ये एकलहरे, खापरखेडा, पारस. बिहारमध्ये बहिरोनी, कहालगाव, ओरिसामध्ये तालचेर. ठीक आहे. आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा, तेलंगणामध्ये रामागुंडम, कोतागुंडम, ता म्हणजे तामिळनाडू नेवेली, उत्तर प्रदेश रिहान, पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूर, फराक्का, अंकलेश्वर, उत्तरान, धुवारान, उकाई हे गुजरात राज्यामध्ये आहेत. आणि आता शेवटचं झारखंडमध्ये सिंद्री, झारखंडमध्ये सिंद्री, सिंद्री, मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक आणि छत्तीसगडमध्ये कोरबा हे औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. तर बघा, आज आपण भारतातील औष्णिक विद्युत प्रकल्प ट्रिकद्वारे पाहिले. हा विद्यार्थी मित्रांनो कसा व्हिडिओ वाटला तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका. बरेच लोक बघतात पण लाईक करायची भावना त्यांची होत नाही. हा एवढा आम्ही जीव तोडून व्हिडिओ बनवतो, आमच्या मनापासून व्हिडिओ बनवतो, पण कुणाला त्याची जाणीव राहत नाही. तर लाईक करायला विसरू नका. तुमचा एक मार्क तुम्हाला सहज मिळून जाईल.